नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय पौष्टिक असे अजिबात कडू न लागणारे मेथीचे लाडू पाहणार आहोत. तर हे पाहू शकता, शेवटचाही लाडू अतिशय सोप्या पद्धतीने झटपट ओळला जात आहे आणि हे लाडू तीन ते चार महिने अतिशय छान टिकतात. तर हा या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. हे लाडू तीन ते चार महिने कसे टिकतात आणि अतिशय सोप्या पद्धतीने हे लाडू दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हा नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर इथे मी वाटीच्या प्रमाणात तुम्हाला प्रमाण सांगत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाटीच्या व वजनी प्रमाणात लिहून देत आहे, नक्की ते डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. तर इथे अर्धी वाटी मेथी मी छान कढईमध्ये गरम करून घेतलेली आहे आणि ही थंड झाल्यानंतर आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. मेथी भाजताना इथे रंग बदलेपर्यंत भाजायची नाही, छान कडकडीत फक्त गरम करून घ्यायची आहे. आणि छान मिक्सरला पावडर करून झाल्यानंतर ही आपण पावडर एका बाउलमध्ये काढूया. तर ही वा आजची ही मेथी पावडर आपण तुपामध्ये भिजवून घेणार आहोत. तुम्ही दुधामध्ये भिजवली तरी चालेल, पण त्याची पद्धत अतिशय वेगळी आहे. तसेच तुम्ही ही मेथी न भिजवता तुपात किंवा दुधात न भिजवता लाडू बनवू शकता. तर त्याचीही रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा, नक्की तुमच्याबरोबर तो व्हिडिओ शेअर करीन. तर ही ते मेथी पावडर भिजल इतपत तूप टाकून ही मेथी मी भिजवून घेणार आहे. तर ही मेथी तुम्ही रात्रभर किंवा एक ते दोन दिवस आणि जास्तीत जास्त चार ते पाच दिवस भिजत ठेवू शकता. तर पाहू शकता आपली ही मेथी दोन दिवसात छान भिजलेली आहे. आणि मेथी भिजल्यानंतर तुम्हाला बाकीचे प्रमाण सांगते. सुके खोबरे घेतलेले आहे वाटीच्या प्रमाणात दोन वाटी, गूळ घेतलेला आहे चार वाट्या, खारीक घेतलेली आहे तीन वाट्या, तसेच इथे गव्हाचे पीठ घेतले आहे पाच वाट्या, डिंक घेतला आहे अर्धी वाटी, बदाम घेतले अर्धी वाटी, काजू घेतलेत अर्धी वाटी, खसखस दोन चमचे आणि एक वाटी तूप घेतलेले आहे. तर हे सर्व साहित्य तुम्हाला पुन्हा एकदा मी हे सगळं साहित्य भाजताना दाखवतेच आणि वजनी प्रमाणातही सांगते. तर इथे अर्धी वाटी तूप टाकून आपल्याला इथे डिंक छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. डिंक छान फुलवून घ्या, नाही तर लाडू खाताना तो दाताला चिकटून दाताला त्रास होतो, म्हणून अतिशय मंद आचेवर आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व डिंक मी तळून घेते. तर इथे पाहू शकता डिंक हा वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम आहे. तर छान तळून झाल्यानंतर त्याच तुपामध्ये मी इथे बदामी छान कुरकुरीत होईपर्यंत फुटलेले आहेत, पाहू शकता, तेही छान तळून घेतलेले आहे. तर त्याचबरोबर मी इथे काजूही छान खमंग असे भाजून घेत आहे. सुकामेवा भाजण्याची गरज नाही, पण लाडू टिकण्यासाठी खूप मदत होते आणि तसेच दाताखाली लाडू लाडू खाताना दाताखाली जेव्हा हे सुकामेवा येतो तेव्हा छान लागतो. आणि त्या शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये इथे मी खारीक फोडून त्यातील बिया व देठाचा भाग काढून छान बारीक तुकडे करून ही खारीक मंद आचेवर आपल्याला तीन ते चार मिनटं मस्त अशी भाजून घ्यायची आहे. आणि भाजून झाल्यानंतर एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेणे. आणि त्याच कढईमध्ये सुके खोबरे घेतलेले आहे दोन वाट्या घट्ट दाबून, तर हे वजनी प्रमाण आहे एकशे पन्नास ग्रॅम आणि खारकेचे प्रमाण होते दोनशे पन्नास ग्रॅम. तर इथे पाहू शकता खोबरे छान इथे मी खिसून घेऊन भाजत आहे. खोबरे भाजल्याने लाडू आपले जास्तीत जास्त दिवस टिकतात, कारण खोबऱ्याला एक खवटपणा येतो नाही भाजल्यावर, भाजल्यामुळे तो खवटपणा येत नाही आणि लाडू हे आपले अतिशय छान तीन ते चार महिने टिकतात. तर खोबऱ्याचा किस काढून झाल्यानंतर इथे खसखस घेतलेली आहे मी दोन चमचे, तर ही वजनी प्रमाणात पंचवीस ग्रॅम आहे, तरी खसखस ही काढून घेणे. आता जे अर्धी वाटी तूप राहिले ते थोडे थोडे करून आपल्याला कढईमध्ये टाकायचे आहे. सुरुवातीला दोन चमचे टाकून गव्हाचे पीठ घेतलेले आहे मी पाच वाट्या, वजनी प्रमाणात अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम आहे. तर हे गव्हाचे पीठ आपल्याला छान रंग बदलेपर्यंत खमंग असे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे, सतत हलवत राहणे. आणि जे आपले तूप आहे ते थोडे थोडे करून ह्यामध्ये मिक्स करायचे आहे. तर इथे पाहू शकता शिल्लक राहिलेले वाटीतले सर्व तूप मी टाकून हे गव्हाचे पीठ छान मंद आचेवर छान रंग बदलेपर्यंत भाजून घेत आहे. तर हे गव्हाचे पीठ भाजण्यासाठी मला वीस ते पंचवीस मिनटं लागली. तर अशा प्रकारे पाहू शकता गव्हाच्या पिठाचा रंग चेंज झालेला आहे. तर इथे मला थोडेसे दोन चमचे तूप मी इथे वापरलेले आहे, मला कमी वाटत आहे म्हणून. तर अशा प्रकारे तुपाचे परफेक्ट प्रमाण नाही, पण इथे मला अडीच वाटी बरोबर तूप लागलेले आहे. तर तेही छान इथे मिक्स करून घेते. आणि जे आपण मेथी भिजवली होती तुपामध्ये तीही यामध्ये टाकून घेत आहे. तर इथे गव्हाचे पीठ पाहू शकता छान ब्राऊन झाल्यानंतरच मी इथे भिजवलेली मेथी तुपामध्ये होती ती ह्यामध्ये मिक्स करून गॅस इथे बंद करून घेतलेला आहे. आणि गव्हाच्या पिठामध्ये ही भिजवलेली मेथी छान मिक्स करून घेत आहे. तर ही छान मिक्स करून झाल्यानंतर पाहू शकता जे आपण साहित्य तळून घेतले आहे तेही सर्व थंड झालेले आहे, तर तेही बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी डिंक मिक्सरलाच बारीक करून घेणार आहे. तुम्हाला वाटीनेच किंवा हाताने चुरून घ्यायचं असेल तरी तुम्ही घेऊ शकता. आणि जे भाजलेले पीठ होते गव्हाचे त्यामध्ये हा मी बारीक केलेला डिंक मिक्स करत आहे. आणि त्याच मिक्सर भांड्यामध्ये जी भाजलेली खारीक आहे तीही टाकून यामध्ये घेणार आहे. तर इथे तुम्ही खारीक पावडर जर वापरणार असाल तर तीही तुपावर भाजूनच टाका.
जेणेकरून आपले लाडू जास्तीत जास्त दिवस टिकतील. अशा प्रकारे सर्व खारकीचे जे तुकडे आहेत ते मी इथे छान मिक्सरला बारीक करून ह्याची पावडर करून घेतलेली आहे. तर ते मी जरा सेपरेट भांड्यामध्ये काढले, एखादा खारकीचा मोठा तुकडा राहिला असेल तर तो काढण्यास सोयीचा होईल म्हणून. आणि मिक्सर भांड्यामध्ये खारीक पावडर झाल्यानंतर सुकामेवा होता काजू बदाम, तर तेही जाडसर अशी भरड त्याची करून घेतलेली आहे. पण आपण डिंक गव्हाचे पीठ जे मिक्स केलेले आहे त्यामध्ये ही खारीक पावडर तसेच गूळ टाकून घेतलेला आहे. तर इथे मी चार वाटी गूळ घेतलेला आहे, वजनी प्रमाणात चारशे ग्रॅम. भाजलेले सुके खोबरे घेतलेले आहे एकशे पन्नास ग्रॅम, तर ते मी हाताने चुरून घेणार आहे. मी ह्यामध्ये मिक्स करणार नाही, कारण खोबऱ्याचा किसी दाताखाली आल्यानंतर छान लागतो, म्हणून हे मी हातानेच चुरून घेणार आहे. त्यामध्येच जे आपण काजू बदामाची पावडर केली आहे ती मिक्स करून घेतलेली आहे. आणि डिंक गव्हाचे पीठ गूळ ज्या म मिक्सिंग बाउलमध्ये मिक्स केलेला आहे त्यामध्ये वेलची पावडर एक चमचा, सुंठ पावडर एक चमचा, अर्धे जायफळ तेही छान किसून घेतलेले आहे. आणि हे सर्व साहित्य आपण हाताने मिक्स करू शकतो. तर इथे मी सुरुवातीला हाताने मिक्स करून घेणार आहे आणि थोडे थोडे करून मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर ही अतिशय सोपी पद्धत आहे. तर ह्यामध्येच भाजलेली खसखसी मिक्स करून घेते. तर इथे सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीचा वापरू शकता आणि आवडीच्या प्रमाणातही घेऊ शकता. तर तो मी साईडला ठेवलेला आहे. आता हे सर्व गूळ मी मिक्स करून हाताने घेतलेला आहे, पण एकसारखे बाइंडिंग किंवा एकसारखा गूळ सर्व बाजूला लागण्यासाठी इथे मिक्सर भांड्यात घेऊन थोडे थोडे मिश्रण घेऊन मिक्सरला खाली पंधरा ते वीस सेकंद फिरवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता छान मिक्सरला फिरवल्यानंतर ह्याला एक चिकटपणा आलेला आहे, छान टेक्चर येते, लाडूही वळले छान जातात. तर अशा प्रकारे सर्व मिश्रण मी मिक्सरला फिरवून घेते. तर अशा प्रकारे नक्की लाडू ट्राय करा, अतिशय सुबक असे लाडू बनतात, चवीलाही अप्रतिम लागतात. सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून झाल्यानंतर जे सुके खोबरे आपण भाजून घेतलेले होते आणि सुकामेवा तो ह्यामध्ये हातानेच मी छान असा मिक्स करून घेत आहे. जर तुम्हाला सुके खोबरे दाताखाली आलेले आवडत नसेल तर तुम्ही तेही तुम्ही मिक्सरला फिरवले तरी चालेल. सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर पाहू शकता लाडू अतिशय झटपट आपला वळला जात आहे आणि हे मेथीचे लाडू अजिबात कडू लागत नाही. तर इथे हे प्र सर्व प्रमाण दोन किलोच्या लाडूचे आहे. जर तुम्हाला एक किलोच्या लाडूचे प्रमाण पाहिजे असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, किंवा तुम्ही ह्या साहित्याचे अर्धे साहित्य केले तर ही लाडू अतिशय छान बनतील, नक्की ट्राय करा. तर इथे पाहू शकता झटपट आपले हे लाडू वळले जात आहेत. आपल्या चॅनलवर आधीच डिंकाच्या लाडूची ही रेसिपी अपलोड झालेली आहे, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तेही नक्की ट्राय करा. आपल्या रोजच्या आहारामध्ये जर सकाळी मेथीचा किंवा डिंकाचा एक जरी लाडू खाल्ला तर आपला परिपूर्ण आहार बनवू शकतो. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही हे तुपात भिजवलेले मेथीचे लाडू नक्की एकदा ट्राय करा. आणि अजून वेगळ्या पद्धतीचे मेथीचे लाडू जर तुम्हाला पाहायचे असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.